हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला तर आपण परत एका नवीन व्हिडिओला सुरुवात करू. आम्ही आता दोन दिवसांना दोन दिवसांनी हा व्हिडिओ तुम्हाला येतोय. तर आम्ही गेलो होतो शनिवारी परीच्या पॅरेंट्स मीटिंगला. तर तिकडनंच मग आम्ही सक्करदऱ्याला मार्केटला गेलो होतो. तर तिथे आंबे घेतले लोणच्यासाठी. तर बघा मी तुम्हाला शूट करून दाखवते आहे. मस्त आंबे पण आले होते मार्केटमध्ये. आणि आता असं पावसाळ्यामध्ये थोडंसं लोणचं टाकलं की टिकतात जास्त दिवस, त्यामुळे मी थोडं लेटच करते आहे लोणचं. तर बघा आता आम्ही मस्त आंबे वगैरे घेतले आणि तिथं छान स्वच्छ धुवून फोडायला पण दिले त्यांच्याकडे. आणि क्रिशिका बघा तुम्हाला मागूनच हाय करते आहे, कारण तिला थोडं बोर होत होतं तिथे. मग आम्ही तिथनं एका हॉटेलमध्ये गेलो होतो साबुदाणा वडा घ्यायला, कारण मिस्टरांचा शनिवार होता आणि उपवास होता, थोडा लेट झाला होता. तर ते बोलले की आपण बाहेरूनच घेऊन घेऊ. तर आम्ही बाहेर आलो होतो आणि मी मग तिथे वेळ होता थोडा बनवायला, तर मग मी समोसा पण घेतला तिथे छान बनवून. रस्सा आणि समोसा छान बनवून देतात, तर ते रस्सा आणि समोसा पण घेतला मी. तर ते आणि वडे मग आणि वडे तळायला वेळ होता. मग आता मिस्टरांनी समोसा वगैरे आणून दिला आहे मला. मी व्हिडिओ शूट करत होती ना, त्यामुळे ते गेले होते आणायला. बघा आता क्रिशिका मस्त मिल्क केक खात होती, तिला आम्ही मिल्क केक घेऊन दिलेला होता. आणि मी मस्त समोसा खाते आहे. पुष्कळ दिवसांनी मी समोसा खाते आहे असा, नाहीतर मी काही बाहेर समोसा खात नाही जास्ती. मिस्टर घरीच आणतात, तर आम्ही घरीच खातो नेहमी. आणि बघा इकडे मस्त स्वीट्स बनवलेले होते. चला तर आता मी तुम्हाला म्हणते या समोसा खायला. हाय, गुड मॉर्निंग. चला तर तुम्हाला आज संडे आहे तर कळलंच असेल आज मी काय बनवते आहे. तर बॅटर बघून आज मी इडली बनवते आहे. तर बघा हे माझं बॅटर मस्त रेडी झालेलं आहे. आता मी इथे सांबारची तयारी करून घेते. टमाटर, मिरची, कांदा सगळं सगळं कापून घेते आणि मग लगेच भेटते तुम्हाला बनवताना. हे बघा आता इथे मी डाळ वगैरे सगळी बा शिजवून घेतलेली आहे सांबारसाठी. तर आता आपण सांबार मस्त फोडणी देऊ आणि मी दाखवते सांबार फोडणी देताना कसं कशा प्रकारे देते. तर चला तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा. बघा मी आता मस्त सगळं कापून घेतलेलं आहे आणि इकडे कढई पण ठेवलेली आहे सांबारासाठी आणि इकडे सोबत सोबत कुकर पण ठेवलेला आहे. आधी मी सगळं पात्राला तेल लावून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आता मी सारण भरून घेते आणि कुकर लावून देते. मग त्यानंतर आपण सांबारला फोडणी देऊ, म्हणजे हे पण शिजतं आणि तिकडे तिकडे सांबार पण तयार होतं. ए पडेल. चला तर बघा मी अशा प्रकारे सगळे बॅटर भरून ठेवलेलं आहे आणि आता आपण याला कुकरमध्ये ठेवू. ॲक्च्युली शूट करायसाठी कोणीच नव्हतं, त्यामुळे ते थोडं स्किप झालं व्हिडिओ करताना. मला एकटीला भरा भरायचं होतं. क्रिशिका काय खात आहे, काय खाते क्रिशिका सांग मला. टोमॅटो हो ना. चला तर आपण पटापट आता इडली बनवून भेटू परत.
चला आपलं तेल गरम झालेलं आहे, मस्त मोहरी टाकू आपण. मोहरी छान तडतडली की लसूण, कढीपत्ता, कांदा आणि आपण दोन तीन मिरच्या कापून घेतल्या होत्या त्या टाकू. मी खूप साध्या सोप्या पद्धतीने सांबार बनवते, खूप काही असं आंबट वगैरे काही टाकत नाही, कारण आमच्याकडे आंबट खायला कोणी बघत नाही सांबार, त्यामुळे मी साध्या पद्धतीनेच बनवते. पण असं पण बनवून बघा, खूप आवडेल सगळ्यांना. बघा टोमॅटो पण टाकले आता मस्त, आणि याला छान आपण शिजू देऊ. चला तर आता आपण टमाटर टाकले, मीठ टाकून देते मी आधी, कारण टमाटर पण छान शिजून जातात मिठाने लवकर. तो बघा आता मी मस्त सांबार बनवती आहे, कारण संडेलाच आपण काहीतरी वेगळं बनवू शकतो. बाकी दिवस तर आपण तेच भाजी पोळी वरण भात खाऊन बोर होतं, त्यामुळे एखाद दिवस असं काहीतरी वेगळं बनवलं की छान वाटतं खायला पण, आणि मुलांना पण वेगळ्या व्हेरायटी खायला पण आवडतात. त्यामुळे मग मी असं बनवत असते नेहमी, संडेला काही ना काही बनवतच असते. आणि आता आज मी इडली बनवती आहे, तर कृषिकाला पण खूप इडली आवडते आणि ती पण खाते, तिने पण खूप आवडीने इडली खाल्ली, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. व्हिडिओ एन्जॉय करा, बघत राहा. चला तर व्हिडिओ कंटिन्यू करा. बघा आपला सांबार मस्त रेडी होतोय आता, उकळी येते त्याला. ॲक्च्युली बाकीची रेसिपी स्किप झाली माझी फोन आल्यामुळे, आणि तो फोन उचलणं अर्जंट होतं, त्यामुळे सॉरी. आता तुम्ही तुम्हाला मी एकदा कधीतरी परत दाखवेन. आणि आता आपण यात टाकू सांबार मसाला. चला तर तुम्ही दोन दिवस माझ्या व्हिडिओची वाट बघितली असेल, पण हा व्हिडिओ मी एडिट करून ठेवलेला होता, पण अपलोडला नव्हता ठेवला, कारण मला वेळ नव्हता मिळाला. थोडा आम्ही बाहेर गेलेलो असल्यामुळे नेटवर्कचा इश्यू पण होता. आणि आज मी तुम्हाला हा मंगळवारी येईल व्हिडिओ, हा शनिवार आणि रविवारचा मिळून बनवलेला व्हिडिओ आहे. तर कसा वाटला तो नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. व्ह्यूज तर भरपूर येत आहे, पण लाईक करायला विसरून जातात, पण माझ्या व्हिडिओला लाईक पण करत जा व्हिडिओ आवडत असेल तर. आणि चला व्हिडिओ बघत राहा, तुम्हाला व्हिडिओची पुढे मजाच येईल. परी बघा कशी इडली वगैरे खाते, तुम्हाला दिसेलच तिची मजा mastii. चला तर व्हिडिओ कंटिन्यू करा, बघत राहा, कसे वाटतात ते नक्की सांगा.
चला कृषिका, काय खेळत आहे तू? अभ्यास अभ्यास करताय का तू? ओ मैडम, चलो इडली खाएंगे अभी. कृषिका को पहले इडली देंगे सबसे पहले. ओके, कैसी बनी बताओ.
मम्मी खाली बसतो.
खाली बसू. पहिले मला सांग, खाऊन दाखव आणि सांग कशी झाली. कृषिका नाही सांगणार तू मला? सांगते कृषिका, खूप छान तारीफ करते कृषिका. कृषिका करून दाखव. हे घे इडली, खाऊन बघ आणि सांग. चल हँडवॉश कर लवकर पहिले. तू खेळत आहे ना, हँडवॉश करून घे आणि इडली खाऊन घे, ठीक आहे? ओके.
हे बघा.
हे बघा काय आहे बघा, ते नुसतं क्लेचं खेळत असते रे बाबा.
हे सगळेजण मी बघा.
हो रे बाबा, चला चल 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 हँडवॉश करायला चल लवकर, चल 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 क्विक फास्ट चला. बघा माझा आता इडली सांबार सगळं रेडी झाला होता. गॅस ओटा सगळं क्लीन करून सगळं स्वच्छ करून ठेवलेलं होतं. नंतर मिस्टरांसोबत थोडं काम होतं तर बाहेर गेली होती. आणि मग बघा माझ्या सासूबाईंच्या या फ्रेंड आहे बीसीतल्या, तर त्या काकू पण आलेल्या होत्या. मग त्यांना पण आईसोबत नाश्ता दिला आणि कृषिका पण त्यांच्यासोबत इडली खाती आहे.
काल रात्री तर कशी गेली होती ग कृषिका?
कृषिका तू काय खाती आहे?
खूपच गंभीर मला असं घाबरत होतं.
हो.
परी
खोली
What is this?
तू काय खाती आहे?
आणि आणि माझा गाऊन ओला झाला.
परी बघा, इडली सांबार
ब्रेक.
ठेवू लागली आता कसं ठेवू बरं. आता उद्या झोपला तर
चटणी चटणी चटणी. चला आम्ही पण आता मस्त इडली सांबार चटणी खातोय.
म्हणून म्हणलं मोबाईल दे म्हटलं तिला.
हा हा.
मिस्टरांचं पण अर्ध खाणं झालेलं आहे.
होती ना दुरानं
हम्म.
बघा खातच आले आहे ते.
दिसला मग.
आणि दृष्टीचं फिनिश झालेलं आहे. दृष्टी बसली आहे तिकडे. हो ना दृष्टी, तुझं खाऊन झालं? हां. आणि परी आता खातीये. लवकर फिनिश कर. चला तर व्हिडिओची इथेच एंडिंग करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.